सर्व शेतकरी बांधवांकडून, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती गुलटेकडी मार्केट यार्ड या ठिकाणी असणारे आडतदार व्यापारी असतील, त्याचबरोबर आपल्यासोबत काम करणारे वारणार हमाल यांच्यातर्फे, त्याचबरोबर जे काही कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्तांना सर्वांना या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 1 जुलै 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी संत तुकाराम महाराज त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन मार्केट यार्ड मध्ये आपल्याला झालेलं पाहा. आज आपण या ठिकाणी आपल्यासोबत वारकरी संप्रदाय या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. तर आपण या ठिकाणी आज कुठून आलेले आहेत?
नांदेड.
नांदेड जिल्ह्यातून या ठिकाणी आपल्याला वारकरी या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आज आपला जो पालखी सोहळा या ठिकाणी आपल्याला वास्तव्यास आलेला आहे, तर देवाची भक्ती करण्याचे आपल्याला एक जे मिळालेलं आपण म्हणता येईल की एक संधी आहे, तर ती आयुष्यामध्ये आपल्याला संधी जी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं आपण या ठिकाणी आपण करून घेत आहात. तर आपल्याला जे आळंदी ते पंढरपूर, त्याचबरोबर देहू ते पंढरपूर या ठिकाणी आपल्याला पालखी सोहळ्याचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काही आता याच्यामध्ये आपल्याला 90 ते 95% शेतकरी बांधव या ठिकाणी आपल्याला आहेत. तर मार्केट यार्ड कमिटीने त्याचबरोबर आपल्याला जे निवासस्थानाची, त्याचबरोबर काही ठिकाणी आपल्याला भोजन व्यवस्था केलेली आहे, तर ही कशा प्रकारे आपल्याला भोजन व्यवस्था दिलेली आहे, तर साधारणतः आपण काय सांगू शकाल?
चांगली सोय केली जेवणाची, पाण्याची,
हा हा
सगळी सोय आहे, समाधान केली आमची.
हा, म्हणजे साधारणतः मार्केट कमिटीकडून या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आनंदाचं वातावरण पाहायला मिळते.
समाधान.
तर त्याचबरोबर वारकरी संप्रदायामध्ये संतुष्टीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. तर मावशी, तुम्ही कुठून आलात?
येवलेवाडी.
येवलेवाडीमधून. तर या ठिकाणी पुण्यामधूनच या ठिकाणी माता भगिनी या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर आज
आनंद वाटतो, आम्ही आजारी नाही पडत, काय नाही. हे विठ्ठलाची लय कृपा आहे आमच्यावर.
हा, तर विठ्ठल भक्तीचे या ठिकाणी आपल्याला कृपा या ठिकाणी आपल्याला मावशींच्या मुखातून या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर जे आपल्याला असंच आनंद आणि वातावरण जे आहे ते पंढरपूरला पालखी चांगल्या प्रकारे आपल्याला आनंदी वातावरण, त्याचबरोबर सर्व भाविक भक्तांना आपल्या कृषी उत्पन्न बाजार कमिटीतर्फे, त्याचबरोबर जे काही भक्त निवासाची व्यवस्था केलेली आहे, भोजन व्यवस्था केलेली आहे, तर याबद्दल आपण या ठिकाणी आपण समाधानी आहात का?
हे बापू जे आहेत ना, यांचं वय 80-85 वर्ष आहे. हे पायी पायी वारी करतात दरवर्षी आणि दरवर्षी त्यांचं काही ना काही तर हरवतं, कुठे चप्पल जाय, कुठे थैली जाय, पैसे जाय. आज या वर्षी त्यांची चप्पल हरवली तरी पण ते बिना चप्पलची वारी करायची त्यांची तयारी आहे. ते चप्पल अजून त्यांचं काही अडलं नाहीये, असं आहे.
तर बाबा, किती वर्षापासून वारी करताय तुम्ही?
16 वर्ष झाली.
16 वर्षापासून वारी करताय.
हो.
तर साधारणतः 16 वर्षापासून वारी करत असताना या ठिकाणी आपल्याला बरेच अनुभव आलेले असतील. तर अनुभवामध्ये आपल्याला जे काही अनुभव आहेत तर ते आपण एखादा अनुभव आपण काही सांगू शकाल का?
चप्पल हरवते पायी चालतो अनुभव.
हा, म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्यासोबत
प्रापंचिक प्रापंचिक गोष्टीकडे दुर्लक्ष करून परमार्थाकडे एक लक्ष जाणं, तिथपर्यंत पोहोचणं, त्यांना त्यांना समर्पण करणं, माऊलीच्या सोबत जाणं, चैतन्य आमच्या सोबत आहे. त्यामुळे ह्या प्रापंचिक गोष्टीला ते मान्य करत नाही कुठल्या गोष्टी. आणि कोणीतरी माझ्या मागे उभं राहत आहे, ज्याला म्हणतात आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे हे घडते. मी स्वतःहून त्यामध्ये काही करत नाही. हे कोणीतरी माझ्याकडे करून घेते याची मला खात्री आहे. ही माऊलीची सेवा आहे. त्या सेवेमध्ये मी काय म्हणतो, कुणीही स्वतःहून करत नाही, ते माऊली करून घेतात म्हणून ते होत आहे. असं कोणाला त्याबद्दल आस्था असते म्हणून एक जॉईन होतात सगळेजण. कोणाला इथं बोलावं लागत नाही, सगळे स्वतः मनाने येतात. तसं मी स्वतः मनाने आलेलो आहे. आमचे महाराज असतील, शेखर महाराज लोगापर, नारायणराव आरबार, आमचे हे गाजी देशमुख गाजी आहे, त्यानंतर हे आहे सगळे मित्रमंडळ सगळं आहे. हे सगळं आम्ही ग्रुप एक टीम वर्क म्हणून सगळे म्हणून काम करतो. कोणाला इथं कोण मोठा कोण लहान नाही, सगळे वारकरी म्हणून पायी चालायला लागतात. ज्याला जसं जमत तसं कोणी मेडिकल करते, कोणी सुविधा देते, कोणी अन्नदानाची सुविधा देते, कोणी पाण्याची, तसं प्रत्येक आपापल्या सोयीनं करते. त्याच्यामध्ये कोणालाही न बोलता निमंत्रण जर सगळे येतात, ते सगळे माऊलीची कृपा आहे. त्याच्यामध्ये कोणी त्याचा अहमपणा घेण्याची किंवा मी करतो म्हणण्याची गरज नाहीये. ते आपल्या आईवडिलाची पुण्याई आणि कुठेतरी केलेलं पूर्व संचित आहे, त्याच्यावर चाललेलं आहे सगळं. यापुढे चालत राहावं, माऊलीने आम्हाला असं दरवर्षी बोलावं आणि त्यांनी करून घ्यावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, अंतकरणातली इच्छा आहे. माऊलीचे उपकार राहतील आमच्यावर करून घेतो. धन्यवाद.
लिंबाजी धोंडीराज देशमुख धडगावकर, तालुका जिल्हा परभणी, दिंडी क्रमांक 16, ठाकूरबुवा लहुगावकर हे आमचे गुरुवर्य. बरे यारे लहान थोर याती भलत्या नारीने, ह्या आनंदाने आम्ही माऊलीच्या सोहळ्यात सहभागी झालो.
या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला कमीत कमी आज 18 रुपये ते जास्तीत जास्त 21 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आज पाहायला मिळते. तर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. तर आज मार्केटमध्ये थोडंसं गर्दी कमी आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला तरी पण स्थिरता आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता अननसची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी आज 300 रुपये डझनपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या साईजमध्ये साधारणतः 750 रुपये किलोपर्यंत, 750 रुपये डझनपर्यंत या ठिकाणी आपल्याला अननसाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती अननसाची पाहायला मिळते. तर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला लहान साईजमध्ये 300 रुपये डझनपासून ते जास्तीत जास्त 750 रुपये डझनपर्यंत या ठिकाणी आपल्याला अननसासाठी दर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, ड्रॅगन फ्रूट आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर ड्रॅगन फ्रूटची मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 40 रुपये किलो ते जास्तीत जास्त 90 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दरामध्ये या ठिकाणी आपल्याला कमी जास्त पाहायला मिळतात. तर दर जे आहे या ठिकाणी आपल्याला आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये घसरण मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, सीताफळाची आवक आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला आज कमी झालेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी असल्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर आज सीताफळासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, डाळिंबाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी आज 60 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 160 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या डाळिंबासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक आहे. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात.